नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. श्री क्षेत्र आळंदी श्री संजीवनी समाधी संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त शिवसेना शहराध्यक्ष राहुल चव्हाण यांनी भाविकांना दूध वाटप केले. आळंदी येथे श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये दर महिन्याच्या एकादशीला तसेच महाशिवरात्रीला दूध आणि केळीचे वाटप नेहमी करता आळंदी शहर शिवसेना प्रमुख राहुल शेठ चव्हाण यांच्या वतीने करण्यात येते. महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून भाविकांची श्री संत ज्ञानेश्वर महाराज समाधी मंदिर, श्री सिद्धेश्वर महाराज मंदिर यासाठी दर्शनाची भाविकांची गर्दी असते. दर्शनबारीमध्ये रांगेत उभे राहावे लागते. सर्व भाविकांना उपवास असतो, त्यांना थकवा जाणू नये यासाठी उपवासाचे काहीतरी अल्पोपहार म्हणून राहुल शेठ चव्हाण भाविकांना दूध व केळीचे वाटप करीत असतात. तसेच त्या वाटपमध्ये श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचे संस्थानचे व्यवस्थापक ज्ञानेश्वर माऊली वीर खेड पत्रकार संघाचे सदस्य महादेव पाखरे, अविनाश राळे, पिंपरी चिंचवड पत्रकार संघाचे बद्रीनारायण घुगे, चिंबळी येथील सुनील बटवाल, अनिल जोगदंड, दिनेश कुराडे, अर्जुन मैदनकर तिकडे यावेळेस उपस्थित होते. तसेच श्रीरामकृष्ण वारकरी संस्थानचे अध्यक्ष हरिभक्त पारायण मोहन महाराज शिंदे, सचिन शिंदे, ज्ञानेश्वर गुंडरे, ज्ञानेश्वर गारकर, रोहित दोंदे, नितीन ननवरे, किशोर देशपांडे, रवी कदम यावेळेस उपस्थित होते. कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.